नमस्कार. काव्याची खूपच चिडचिड होत असते. काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या स्वतःशीच म्हणत असते, नक्की काय चालू आहे तेच कळत नाही, पण आता मात्र मी शांत राहणार नाही. आता काही झालं तरीसुद्धा उत्तर हे द्यावं लागणारच. आज नंदिनीताईने जीवाला गिफ्ट दिलं आणि जीवाने मात्र ते शांतपणे स्वीकारलं. काही झालं तरी जीवाला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र काव्या जीवाच्या रूममध्ये गेलेली असते. काव्या जीवाच्या रूममध्ये जाताच काव्या मोठ्याने ओरडते, जीवा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, तू तू इथे काय करतेस? त्यावेळेला काव्या बोलते, बरोबर, आता मी इथे येऊच शकत नाही ना. जीवा, तुझं नक्की काय चालू आहे तेच मला कळत नाही. तेव्हा जीवा बोलतो, माझं माझं काय चालू आहे? माझं तर सगळं काही व्यवस्थित चालू आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूममधून बाहेर हो. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, अति बोलतोयस असं नाही का वाटत? कारण मला मुळात तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, काय बोलायचं आहे? हे बघ, आता बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही, निघ इथून, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, जीवा तुला माझ्याशी बोलावं लागेल आणि तू जर का माझ्याशी बोलला नाहीस ना जीवा तर बघ. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतो, काय बोलवायचं आहे? त्यावेळेला लगेच काव्या जीवाला बोलते, तुला दिलेलं घड्याळ कुठे आहे ते मला सांग. तू जोपर्यंत मला ते सांगत नाहीस तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो आणि जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही आणि खरं सांगायचं तर मला आता नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा एकच सांगायचं आहे, ते म्हणजे तू इथना निघ. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, मी जाणार नाही. आणि तेवढ्यात मात्र काव्याचं लक्ष जीवाच्या घड्याळावरती जातं. काव्या ते घड्याळ घेते आणि म्हणते, हेच ते ताईने दिलेलं घड्याळ ना, तू अगदी हौसेने घेतलंस. खरं तर जीवा, तू माझ्याशी असं का वागतोस तेच मला कळत नाही, पण तू जरा विचार कर जीवा, तुझं वागणं मला किती लागत असेल. जीवा प्लीज मला असा त्रास देऊ नकोस ना. त्यावेळेला जीवा बोलतो, काय मी तुला त्रास देतो मी? अगं स्वतःच्या मनाला विचार, कोण त्रास देतंय ते. अगं तुझ्यामुळे मला किती त्रास होतो माहिती तरी आहे का?
मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मी कोणतीच गोष्ट तुझी ऐकणार नाही आहे. आणि मला तर आता बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. त्यावेळेला मात्र काव्या जोरात ते घड्याळ घेते आणि आपटते आणि ते घड्याळ आपटल्यानंतर ते घड्याळ फुटलेलं असतं. त्यावेळेला मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मोठ्या गोष्टीमध्ये बोलायचं नाही. तू माझं घड्याळ कसं काय कसं काय फोडलंस? तुला कळतंय का तू कसं वागतीयस ती? जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणंच पटत नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, जीवा फोडलं मी घड्याळ, काय करशील? आणि तसंही मला तुला मिळालेलं कोणतंच गिफ्ट सहन होणार नाही, तेही नंदिनी ताईकडून. तुला जे काही पाहिजे ते तू सहन कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मुद्दामून कोणत्याही गोष्टीमध्ये पडू नकोस आणि काही झालं तरीसुद्धा या गोष्टीचा विचारसुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या जीवावरती ओरडत असते. त्यावेळेला जीवा काव्याचं थोबाड फोडतो आणि काव्याला बोलतो, पुरे, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होईल. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडचिड करत असते आणि ती खूपच चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता खरं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडचिड करत असते आणि काव्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला काव्या मोठ्याने बोलते, बरं झालं जीवा, तू माझ्या थोबाडीत मारलीस ते बरं झालं, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेवढ्यात मात्र तिथे नंदिनी येते आणि नंदिनी मोठ्याने बोलते, नक्की काय झालंय जीवा, तुमचं हे घड्याळ कसं काय फुटलं? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, काही नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, काही नाही म्हणजे? खरं सांगायचं तर मी फोडलंय ताई. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, अगं पण का, तू मी दिलेलं सरप्राईज असं का फोडून टाकलंस?
त्यावेळेला मात्र मोठ्यानी नंदिनी चिडलेली असते, पण काव्या मात्र नंदिनीकडे लक्षच देत नाही. काव्या तिथून निघून जाते आणि काव्या नंदिनीला बोलते, पुरे झालं आता, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला जीवा मोठ्याने बोलतो, आता कोणत्याच गोष्टीमध्ये पडायची तुम्हाला गरज नाही नंदिनी. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा नक्की काय झालं होतं, तुम्ही प्लीज सांगाल का? तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र जीवा काहीच बोलत नाही. त्यावेळेला नंदिनी बोलते, खरं सांगायचं तर जीवा तुम्हाला मी दिलेलं सरप्राईज आवडलं नव्हतं का? खरं सांगायचं तर मला इंटरेस्टच राहिला नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वेळेला तुमच्याच म्हणण्यासारखं होईल असं नाही ना. खरं सांगायचं तर तुम्ही नीट विचारसुद्धा केला पाहिजे. त्यावेळेला मात्र नंदिनी जीवाला बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे, पण ते कसं तेच मला कळत नाही. त्यावेळेला नंदिनी खूपच चिडलेली असते आणि नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता कोणत्याही गोष्टीचा विचार करण्यात अर्थच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर नंदिनीसमोर सत्य येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.